नमस्कार, मी Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यातली देवीची साडी बघणार आहोत. तर चला आपण बघूया. तर बघा इथं घेतलेली आहे 21 इंच. तर बघा याची उंची घ्यायची आहे आपल्याला 7 किंवा 8 इंच. तर बघा मी 8 इंचवर मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ही 7 इंच पण घेऊ शकता. तर बघा व्यवस्थित आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि इकडचं जे कापड आहे ते पण आपल्याला कापड लागणार आहे. तर बघा ते पण आपण व्यवस्थित असं कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. तर बघा त्याच्यानंतर जे आता दुसरं कापड घेतलेलं आहे ते आपल्याला पुढं मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा या पद्धतीने याचीवाली आपल्याला लांबी घ्यायची आहे 21 आणि याची रुंदी घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने 5 किंवा 4.5 इंच, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा त्याच्यानंतर आता जे कापड आपण 8 इंच घेतलेलं आहे तर बघा आपण पहिले हे इकडून जे खुला भाग आहे तो आपल्याला असा मुडपून याच्यावरती टिप मारायची आहे. तर बघा आता मार्गशीर्ष महिना आता चालू होणार आहे, म्हणजे आता मार्गशीर्ष महिना आता उद्यापासूनच म्हणजे आजपासूनच चालू होणार आहे. तर बघा आज आहे गुरुवार, तर आजपासून आज आहे अमावस्या. तर बघा आजपासून मार्गशीर्ष महिना, आज अमावस्या आहे तर मार्गशीर्ष महिना आता लागणार आहे. तर बघा आता गुरुवार आता चालू होणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला साडी तयार करणार आहोत. तर बघा दोन्ही साईडने आपण मुडपून घेतलेलं आहे आणि जी खालची साईड आहे तिथं मी ही लेस लावून घेत आहे. नाही लेस लावली तरी पण चालेल, कारण खालून काट आहे त्याच्यामुळं काही गरज नसली तरी नाही लावलं तरी पण चालेल. तर मी तर लेस लावून घेतलेली आहे, तुम्ही लावली तर लावा आणि नाही लावली तरी पण चालेल. तर बघा व्यवस्थित फोल्ड करून घेतलेली आहे, व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला अशी याच्या चुन्या पाडीत चालायचं या पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अशा चुन्या पाडायच्या आहे आपल्याला एका साईडने. तर बघा व्यवस्थित आता आपण ह्या अशा चुन्या पाडून घेऊया. तर फक्त खाली 5 ते 6 मिनिटांमध्ये आपली साडी रेडी होती. तर बघा या तुम्ही घरच्या घरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्याची देवीची साडी बनवू शकता. तर बघा ही व्यवस्थित अशी ही टीप मारून झालेली आहे, याच्या चुन्या पाड मारून झालेल्या आहे. तर बघा एकदम सुंदर असा याच्यावरती नंतर आपण इस्त्री मारून घेऊ, म्हणजे व्यवस्थित याचेवाले चुन्या वगैरे व्यवस्थित दिसन. तर बघा ते आपण कापड व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे, त्याचा घ्यायचा आहे आपल्याला असा मध्य आणि जी आपण साडी खाली तयार केलेली आहे त्याचा पण घ्यायचा आहे आपल्याला मध्य. तर बघा दोन्ही मध्यात अशी आपल्याला जोडून घ्यायची या पद्धतीने आणि याच्यावरती अशी आपल्याला अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेऊया. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने टीप मारून घेतलेले धागे वगैरे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जी आपण अर्धा इंचीची अशी मुडपून घेतलेली आहे साडीला तशी इकून पण मुडपून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने पण मुडपून घ्यायची आहे आणि याची अशी आपल्याला पायपिंग टाईप आपल्याला अशी ही नाडी बनवून घ्यायची आहे, म्हणजे ही आपल्याला कलसाला बांधायला कामं येईल. तर बघा या पद्धतीने अशी नॉट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशी मुडपीत चालत आहे तिकडचा भाग आणि इकडचा भाग त्याच्यावरती मुडपून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इकडच्या साईडने पण सेम तशीच आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा आपली याचीवाली नॉट पण तयार झालेली आहे. तर बघा तुम्ही याला नॉटला लटकन पण करू शकता साईडने. तर बघा मी इथं नॉट लटकन नाही बसवून घेणार आहे. तुम्हाला लटकन बसवायचं असलं तर तुम्ही लटकन पण बनवू शकता. तर बघा व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि परत आता ही मुडपून अशी याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तर एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये आपली साडी तयार होईल. तर बघा व्यवस्थित अशा ज्या चुन्या पडलेल्या आहेत त्याच्यावरती पण दाब दिल्या जाईल आणि व्यवस्थित याच्या चुन्या पण व्यवस्थित पडल्या जातील. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि याच्यावरती पण आपण लेस लावून घेणार आहोत. तर तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नाही लावली तरी पण चालेल. एकदम सुंदर अशी साडी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा याच्यावरती सुद्धा आपण अशी लेस लावून घेऊया. तर बघा मापाची आहे ती आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि एका साईडने अशी मुडपून घ्यायची आहे आणि याच्यावरती अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नसेल प्रेस केला तर नक्की लाईक बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पहिले पडेल जेव्हा मी व्हिडिओ टाकीन त्यावेळेस. तर बघा अशी लेस लावून झालेली आहे. तर बघा सुंदर अशी आपली झालेली आहे आणि याच्यावरती आपल्याला प्रेस मारून घ्यायची आहे. तर बघा आता आपण ही जी पदरा म्हणजे आपण पदर बनवणार आहोत ती पण आपल्याला या पद्धतीने अशी मुडपून घ्यायची आहे. जे ओपन भाग आहे तिथं आपल्याला अशी मुडपून घ्यायची आहे आणि याच्यावरती पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा तीन साईड ही ओपन जागा आहे, तर तिन्ही साईडने आपल्याला अशीच टीप मारून घ्यायची आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा एक ओपन जागा, तीन ओपन जागा आहे आणि एकाला काट आहे. तर बघा व्यवस्थित याला पण अशीच मुडपून अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा सगळ्या याच्यावरती अशीच टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इकून पण मुडपून टीप मारून घेतलेली आहे आणि धागे वगैरे कट करायचे आणि इकडची साईड पण आहे ती पण अशी मध्ये अशी मुडपून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित अशा तिन्ही बाजू आपल्याला पॅक करून झालेल्या आहे. तर बघा त्याच्यानंतर तुम्ही याच्यावरती लेस लावून घ्या किंवा नसली लावायची तर नाही लावली तरी पण चालेल, पण मी सगळ्या बाजूकून चारही बाजूकून लेस लावून घेणार आहे. तर बघा बिगर कट करता आपण ही लेस अशी मुडपून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे याला घडी वगैरे पडत नाही काही नाही, एकदम व्यवस्थित अशी याला लेस लागल्या जाते. तर बघा या अशी ही लेस आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. एकदम सुंदर अशी आपण ही लेस लावून घेतलेली आहे ना, आपला हा पदर असा तयार झालेला आहे या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे मार्गशीर्ष महिन्याची. तर तुम्ही नक्की घरच्या घरी ट्राय करू शकता. तर बघा इकडं ओपन जागा आहे ती अशी मुडपून घ्यायची आहे आणि अशी टिप मारून घ्यायची आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे घरच्या घरी. तर बघा याला इस्त्री पण करून घेतलेली आहे मी. तर बघा इथं मी कलश तयार करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवत आहे की एकदम सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे. तर बघा त्याच्यावर नारळ पण ठेवून दाखवलेली आहे. बघा एकदम सुंदर असा पदर पण झालेला आहे. तर बघा एकदम सुंदर अशी साडी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.